शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने संच मान्यतेच्या निकषाच्या अनुषंगाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय जाहीर केलेला आहे त्या शासन निर्णयामुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शिक्षक अतिरिक्त होताना दिसत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर दैनिक सामना या महत्त्वाच्या वृत्तपत्राच्या सौजन्याने एक आपण महत्त्वाची बातमी आज जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण संच मान्यतेच्या संदर्भात एक महत्त्वाची बातमी जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. दैनिक सामना या वृत्तपत्राच्या सौजन्याने आता आपण ही बातमी जाणून घेऊया. या बातमीचं शीर्षक आहे संच मान्यता विरोधात शिक्षक हायकोर्टात. मुंबईवरून ही बातमी आहे. सरकारने संच मान्यतेच्या निकषात बदल केल्याने पदवीधर शिक्षकांची पन्नास टक्के पदे अतिरिक्त ठरणार आहे. सरकारच्या या निर्णयाविरोधात शिक्षकांनी हायकोर्टात धाव घेत याचिका दाखल केली आहे. सरकारने हा निर्णय रद्द करावा अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केली असून लवकरच त्यावर सुनावणी होईल. राज्य सरकारने संच मान्यतेच्या निकषात बदल करत पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी याबाबत शासन निर्णय जाहीर केला. सरकारने दोन हजार पंचवीसची संच मान्यता अंतिम करून शिक्षक निश्चिती केली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील मराठी शाळांमध्ये मोठ्या प्रमाणावर शिक्षक संख्या कमी होणार आहे. बदललेल्या निकषानुसार तीन वर्गांना एक शिक्षक प्रत्येक वर्गाचे आठ ते नऊ विषय शिकवणार असेल तर विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम होईल. त्यामुळे हे टाळण्यासाठी संच मान्यतेबाबत शासन निर्णय रद्द करावा अशी मागणी करत सिंधुदुर्गातील शशांक आटक व इतर शिक्षकांनी या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयात ॲडव्होकेट बालाजी शिंदे यांच्यामार्फत याचिका दाखल केली आहे. निर्णयामुळे शिक्षकांवर अन्याय. या निर्णयाचा फटका कोकणातील पाच जिल्ह्यांना बसला असून पदवीधर शिक्षकांची पन्नास टक्के पदे अतिरिक्त ठरणार आहेत. आठशे पदवीधर शिक्षक, एकशे साठ उपशिक्षक व सहा मुख्याध्यापक अतिरिक्त ठरण्याचा धोका आहे. या निर्णयामुळे शिक्षकांवर अन्याय होणार आहे असे याचिकाकर्त्यांचे म्हणणे आहे. दैनिक सामनाच्या मुंबई आवृत्तीमध्ये सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसला पान क्रमांक पाचवर आलेली ही एक महत्त्वाची अशी बातमी आहे.
शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जो शासन निर्णय घेतलेला आहे त्या संच मान्यतेच्या शासन निर्णयामुळे राज्यातल्या अनेक जिल्ह्यात शिक्षक अतिरिक्त होताना दिसत आहे. या संदर्भात ही एक महत्त्वाची अशी बातमी आहे. सदर बातमी आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.